कोणतेही दस्तऐवज नसल्याने दोनशे अठ्ठावीस क्विंटल तांदळाची वाहतूक करणारा ट्रक मोर्शी पोलीस व अन्नपुरवठा निरीक्षकांनी धाड टाकून ताब्यात घेतला. प्राप्त माहितीनुसार ट्रकमध्ये तांदूळ वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती शुक्रवारी तेवीस सप्टेंबरला मोर्शी पोलिसांना मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील ठाकरे व त्यांचे पथक तसेच अन्नपुरवठा निरीक्षक हर्षल देशमुख यांनी मनिमपूर रस्त्यावरील रेहान पार्क येथून या ट्रकला ताब्यात घेतले. ट्रकमध्ये प्लॅस्टिकच्या अंदाजे पाचशे पोत्यात तांदूळ असल्याचे दिसून आले. ट्रक चालक शिवराम फरताडे, राहणार दुनावा, तालुका मुलताई, जिल्हा बैतूल, मध्य प्रदेश याला विचारणा केली असता हा माल मोर्शी येथील सुनील मालानी यांच्या मालकीचा असल्याचे व त्याबाबत कुठलेही दस्तऐवज नसल्याचे सांगितले. त्यानंतर या धान्याचे वजन करून दोनशे अठ्ठावीस पॉईंट चाळीस क्विंटल तांदळासह ट्रक मोर्शी पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला. तांदळाचे नमुने घेऊन तपासणी केली असता तांदूळ शासकीय आहे किंवा नाही हे अद्यापपर्यंत अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले नाही. सुनील मालानी यांचे बयान घेतले असता त्यांचा मे गोकुळ ट्रेडिंग कंपनी नावाने धान्याचा व्यवसाय आहे. श्याम ट्रेडर्स, दुर्गा चौक, कुडवा, गोंदिया यांच्या बिलानुसार तीनशे क्विंटल तांदूळ विक्रीसाठी मागितला होता, असे त्यांचे म्हणणे आहे. हा तांदूळ त्यांच्याकडून विक्री न झाल्याने तांदूळ श्याम ट्रेडर्सला परत पाठविण्याकरिता ट्रकमध्ये भरला होता, असेही ते म्हणाले. मात्र तरीही हा तांदूळ रेहान पार्क येथे कसा आला याबाबत पोलीस तपास करीत आहेत. मोर्शी पोलीस व अन्नपुरवठा निरीक्षकांनी माल जप्त केला असला तरी अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. हे धान्य शासकीय असल्याचे आढळून आल्यास पुढील कारवाई करण्यात येईल, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.